एक जून दोन हजार एक, काठमांडूतील राजदरबार, नेपाळच्या इतिहासातील सर्वात काळी रात्र. राजकुमार दीपेंद्र आपल्या आईवडिलांवर, बहिणीवर, संपूर्ण राजघराण्यावर गोळ्या झाडतो. त्या रात्री राजा बिरेंद्र, राणी ऐश्वर्या आणि नऊ राजघराण्यातील सदस्य मृत्युमुखी पडतात. स्वतः दीपेंद्रही तीन दिवस कोमामध्ये राहून मरण पावतो. या एका रात्रीत नेपाळच्या राजेशाहीचा पाया हादरून जातो. लोकशाहीची मागणी वाढते, आंदोलनं पेटतात आणि शेवटी पुढे जाऊन दोन हजार आठमध्ये राजेशाही संपुष्टात येते आणि नेपाळ प्रजासत्ताक बनतो. नेपाळ आपला शेजारी देश, डोंगर दऱ्यांनी वेढलेला, हिमालयाच्या सावलीत वाढलेला हा देश जितका सुंदर आहे तितकाच इतिहास रक्तरंजित आहे. आज दोन हजार पंचवीस नेपाळमध्ये पुन्हा एकदा अस्थिरता, आंदोलन, हिंसाचार उसळला आहे. संसद पेटली, न्यायालय जळालं, मंत्र्यांचे घरं उद्ध्वस्त झाली. पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिला आणि आता बालेन शाह या तरुण चेहऱ्याकडे नेतृत्व जाण्याची दाट शक्यता आहे. नेपाळची राजधानी काठमांडू सध्या युद्धभूमी झाली. सोशल मीडियावर सरकारनं घातलेले निर्बंध हे आंदोलनाचं मुख्य कारण ठरलं, पण यामागे भ्रष्टाचार, पोलीस व्यवस्थेतील बिघाड आणि बेरोजगारी हेही मुद्दे मोठे आहेत. म्हणजेच नेपाळचा प्रवास हा केवळ राजेशाही संपवण्यापासून सुरू झालेला नाही, तर तो अजूनही सुरू आहे. लोकशाही वाचवण्यासाठी, भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्यासाठी आणि पारदर्शकतेसाठी आजचा झेंझी उद्रेक हा त्या रक्तरंजित इतिहासाचा पुढचा अध्याय आहे. नेपाळच्या सत्तांतराबद्दल आणि आंदोलनाबद्दल तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Snapshot Marathi ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.